पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं लागू केलेला जीएसटी दर कपातीचा निर्णय म्हणजे सर्वसामान्य माणसांच्या जीवनातील समृद्धीचा महामार्ग ठरणार आहे. या निर्णयामुळे सर्वच क्षेत्रातील उलाढाल वाढणार असून त्याचा लाभ सर्वसामान्य ग्राहकांना होईल. जीएसटी दर कपातीचा निर्णय झाल्यानं स्वस्ताई वाढेल. दिवाळीपूर्वीच पंतप्रधान मोदी यांनी देशवासियांना दिलेली ही भेट आहे, असं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. जीएसटी पुनर्रचनेमुळे कोणकोणत्या क्षेत्रात बदल होतील याबद्दल माहितीसुद्धा खासदार mahadik यांनी दिली. देशात आजवर पाच, बारा, अठरा आणि अठ्ठावीस टक्के असे जीएसटीचे चार स्लॅब होते. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं बारा आणि अठ्ठावीस टक्केचे स्लॅब हटवून आता केवळ पाच आणि अठरा टक्के जीएसटी कर लागू केलाय. जीएसटीमध्ये कपात झाल्यानं तीनशे पंच्याहत्तर वस्तूंचे दर कमी झाले आहेत. परिणामी जीवनावश्यक वस्तूंबरोबरच गृहोपयोगी वस्तूंची खरेदी करणं सर्वसामान्य नागरिकांच्या आवाक्यात आलंय. या पार्श्वभूमीवर आज खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकार परिषद घेऊन नागरिकांना होणारे फायदे आणि लाभ याबद्दल माहिती दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेला जीएसटी कपातीचा निर्णय केवळ धोरणात्मक नव्हे तर ऐतिहासिक निर्णय असल्याचं त्यांनी सांगितलं. मोदी यांच्या निर्णयामुळे विकसित भारताचं स्वप्न सत्यात उतरण्यास मदत होणार असल्याचं खासदार mahadik म्हणाले.
देशभरातल्या एकशे चव्वेचाळीस करोड लोकांना, नागरिकांना विविध मार्गांना त्याचा फायदा होणार आहे. लोकांची क्रयशक्ती वाढणार आहे, लोकांच्या हातामध्ये पैसा शिल्लक राहणार आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात आपण सेव्हिंग करून मोठ्या प्रमाणात खरेदी करा अशा पद्धतीचा मूलमंत्र प्रधानमंत्री महोदयांनी दिलेला आहे. याचा फायदा ग्राहकांबरोबर उत्पादन क्षमता असणाऱ्या M S M E, S M E या सगळ्यांनासुद्धा होणार आहे आणि यामुळं देश अर्थशक्तीच्या दृष्टिकोनातून एक दोन हजार सत्तेचाळीस साली विकसित देश होण्याच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं पाऊल उचललं गेलेलं आहे. याचा सर्व स्तरातील नागरिकांना, शेतकऱ्यांना, उद्योजकांना, महिलांना मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे.
केंद्रामध्ये यापूर्वी असणाऱ्या युपीए सरकारनं दोन हजार आठमध्ये हा प्रयोग केला होता. त्यातून त्यांनी उद्योजकांना मोठ्या प्रमाणात कर्ज दिली, पण त्या कर्जांची परतफेड न झाल्यानं बँकिंग व्यवस्थेत एन पी एचं प्रमाण वाढलं. त्यातून देश मंदीच्या खाईत लोटला गेला. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जीएसटी यशस्वी राबवून आता दर कपातीचा निर्णय घेतला. त्यामुळं देशाच्या सर्वच क्षेत्रात तेजी येईल असा विश्वासही खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. जीएसटी दर कपातीचा निर्णय घेताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वदेशीचा नारा दिलाय. हा नारा अंमलात आणण्यासाठी आपल्यासह भाजपचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी मंगळवारपासून बाजारपेठेत फिरणार आहेत आणि दुकानदारांना स्वदेशी वस्तू आणि उत्पादन विक्रीचं महत्त्व पटवून देणार आहेत, असंही खासदार mahadik यांनी सांगितलं.
प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजींनी जो नवीन जी एस टीमध्ये टॅक्स रिफॉर्म आणलेला आहे त्याला next gen G S T असं संबोधित केलेलं आहे. याचा लाभ देशातील एकशे चव्वेचाळीस करोड लोकांना होणार आहे. उत्पादन क्षमता वाढणार आहे, खर्च क्षमता वाढणार आहे, सामान्यांची स्वप्न पूर्ण होणार आहेत. आणि हे होण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही येणाऱ्या नवरात्रीमध्ये या सगळ्या उत्सवाच्या काळामध्ये वेगवेगळ्या बाजारांमध्ये जाऊन, बाजारपेठांमध्ये जाऊन ग्राहकांना आणि दुकानदारांना, उद्योजकांना भेटून याचा लाभ जास्तीत जास्त लोकांना द्यावा यासाठी त्यांचा सन्मान करणार आहे. त्यांच्या दुकानामध्ये, त्यांच्या प्रत्येकाच्या व्यवसायाच्या ठिकाणी आम्ही नेमप्लेटसुद्धा देणार आहे की गर्व से कहो हम स्वदेशी है, अशा पद्धतीचा नारा असणारे प्लेटसुद्धा आम्ही सर्व दुकानांमध्ये देण्याची व्यवस्था भारतीय जनता पार्टीच्या वतीने करणार आहोत.
आजपासून अंमलात आलेल्या जीएसटी कपातीमुळे देशाची अर्थव्यवस्था अधिक बळकट होईल. वस्तूंच्या किमती कमी झाल्यानं ग्राहकांची खरेदी क्षमता वाढेल आणि त्यातून व्यापार वृद्धी होईल. साहजिकच भारतीय बाजारपेठेत उलाढाल वाढून अर्थचक्र गतिमान होईल असा विश्वास खासदार mahadik यांनी बोलून दाखवला. एकूणच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्णयामुळे एकशे चव्वेचाळीस कोटी देशवासियांना दीपावली पूर्वीच बोनस मिळालाय असंही खासदार mahadik म्हणाले. पत्रकार परिषदेला आमदार अमल mahadik, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, महेश जाधव, राहुल चिकोडे, नाथाजी पाटील, राजवर्धन नाईक निंबाळकर, माधुरी नकाते उपस्थित होत्या.